तणाव विसरण्यासाठी देशी पिणाऱ्यांनो सावधान श्रीरामपूर शहरातील भैरवनाथ नगरमध्ये पोलिसांनी मोठी कारवाई करत बनावट देशी दारू बनवणाऱ्या एका मोठ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे दिवसभर मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या गरीब आणि कष्टकरी नागरिकांना विष पाजून त्यांच्या जीवाशी खेळण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे पोलिसांनी या प्रकरणी तातडीने कारवाई करत बनावट देशी दारू बनवणारे मुहसिन सय्यद अरबाज मलंग आणि अनवर शहा या तिघांना अटक केली आहे या तिघांव्यतिरिक्त आणखी तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय हे आरोपी भिंगरी नावाच्या बनावट देशी दारूची निर्मिती करत होते पोलिसांनी केलेल्या छापेमारीत हजारो बनावट लेबल दारू बनवण्यासाठी वापरले जाणारे रसायन आणि इतर साहित्य असा एकूण एक लाख सहासष्ट हजार तीनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे या प्रकरणी सहा जणांविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे चे कलम एकशे तेवीस तीनशे अठरा चार तीनशे अडतीस सह महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट एकशे चार अन्वये गुन्हा दाखल केला असून आरोपी सय्यद अरबाज मलंग आणि अनवर शहा यांना तात्काळ जेरबंद केल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे माहिती प्राप्त झाली होती की भैरवनाथ नगर गोंदवणी परिसरातील वस्ती येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये काही संपनावट दारू तयार करत त्यावेळी पंचा पथकाचा तिथे छापा मारला असता सदर ठिकाणी तीन इसम हे बनावट भिंगरी या ब्रँडची देशी दारू बनवताना मिळून आली त्यांच्या ताब्यातून एकूण दोनशे एकोणनव्वद देशी दारूच्या बनावट बनावट देशी दारूच्या ढेंगरी ब्रँडच्या बाटल्या तसेच रिकाम्या दारूच्या रिकाम्या बाटल्या त्याचे लेबल पॅकिंग करण्यासाठी खोके बुट्स असं सर्व बनावट दारू बनवण्यासाठी साहित्य मिळून आलं त्यावरून त्यांना ताकद घेण्यात आलेलं आहे तसेच त्यांनी सदर दारू बनवण्यासाठी त्यांना स्पिरिट पुरवणारे दोन आरोपींच्या घरी पण छापा मारला तिथून त्यांच्याकडून एक थोड्या प्रमाणात स्पिरिट जप्त जप्त करण्यात करण्यात आहे आहे एकूण रुपयाचा मुद्देमाल आलेला आणि दारू बनवणारे तीन सम त्यांना स्पिरिट पुरवणारे दोघे आणि त्यांना जागा पुरवणारी महिला असं एकूण सहा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पुढील तपास करण्यात या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून कष्टकरी वर्गातून तीव्र संताप व्यक्त होत आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी हे बनावट दारू अत्यंत कमी किमतीत विकून गोरगरिबांची फसवणूक करत होते या बनावट दारूमुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात हे माहीत असून देखील आरोपींनी हा जीवघेणा खेळ सुरू ठेवला होता या कारवाईमुळे श्रीरामपूर पोलिसांनी सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतल्याचे दिसून येत आहे पोलीस पुढील तपास करत असून या टोळीत आणखी कोण सहभागी आहे याचा शोध घेत आहेत नागरिकांनी देखील अशा संशयास्पद गोष्टी निदर्शनास आल्यास पोलिसांना माहिती देण्याचे आवाहन करण्यात आले आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख आणि त्यांच्याकडील गुन्हेशोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे पोलीस हेड कॉन्स्टेबल दादासाहेब लोंधे पोलीस कॉन्स्टेबल संपत बढे अमोर पडोले संभाजी खरात मच्छिंद्र कातखडे अजित पटारे अजिनाथ आंधळे अकबर पठाण सांगर बनसोडे राहुल पौळ बाळासाहेब गिरी तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील पोलीस हेड कॉन्स्टेबल सचिन धनाड राज्य उत्पादन शुल्क को कोपरगाव विभागाचे निरीक्षक हांडे दुय्यम निरीक्षक पाटील सहायक दुय्यम निरीक्षक गारळे जवान काळे अमीन सय्यद कासुले महिला जवान प्रमिला कसार यांनी केली असून या प्रकरणी दाखल गुन्ह्याचा अधिक तपास श्रीरामपूर शहर पोलीस करीत आहेत याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट